मंडळी यांना कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी एक काम न विसरता करावं कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि अत्यंत शुभ आणि लाभदायी मानले गेले ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेल्या उपायांना आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असे म्हणतात चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंडळी तुमच्यापैकी सत्तर टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही म्हणून ही, ही छोटीशी प्रेमळ विनंती कार्तिक महिन्यातील पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे या दिवशी सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथे समाप्त होईल या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगवण्याची पद्धत असते याला दिग्दान असंही म्हटलं जातं तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो त्यानंतर तुळशी विवाह केले जातात अनेक भागात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते पौराणिक कथेनुसार भगवान महादेवांनी त्रिपुरासून नावाच्या राक्षसाचा वध केला होता त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे आता कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान करतात शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवेदान केल्याने पितृदोषपासून मुक्ती मिळते असं म्हणतात याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीगरी विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवेदान करण्याचे अधिक महत्त्व आहे कुंडलीतील यम शनी राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवेदान करायला हवे असं म्हणतात कार्तिक महिन्यात भगवान श्री विष्णू किंवा त्यांच्या अवतारांच्या समोर दिवा लावल्याने सर्व दानाचे फळ मिळू शकतं असं सांगितलं जातं आता दिव्यांचे दान कसं करावं तर मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा अनेक जण मातीच्या दिव्याचे दान करतात ते सुद्धा केलं जाऊ शकतं मात्र मंदिरात जर दिवा दान केला असेल तर तो कधीही जमिनीवर ठेवू नये तो सप्त घाण्यावर किंवा हातावरच ठेवला जातो शिवाय कार्तिक पौर्णिमेला पेठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगवला जातो आता आधी सांगितल्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे कार्तिक पौर्णिमेच्या दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्ती बरोबरच मानसन्मानही वाढतो त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत बघूयात तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतोच मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानलं जातं कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं गेलं आहे असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने सुद्धा आणि दिवे लावल्याने सुद्धा जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावं शिवाय सायंकाळी दीपदान करावं विष्णू सहस्त्रनाम लक्ष्मी स्तोत्राचे पठण आणि दीपदान केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी येते असं मानलं जातं याच सोबत भगवान श्रीगिरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो त्याही व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावं असं मानलं जातं की सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्ती होते त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असते असं सांगितलं जातं याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात तुम्हालाही या समस्या भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला त्रासांपासून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात त्यासाठी काय करावं तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेस स्मो प्रज्वलित करून ओम ग्राम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे शिवाय या दिवशी आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावा आणि काळेतील दान करावे या उपायांमुळे कर्जातून मुक्त होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं मानलं जातं शिवाय त्रिकुरारी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचे पूजन करावं हे पूजन कसं करावं तर तुळशीची पानं वापरून कर्जमुक्तीसाठी आणि उपाय करण्याची प्रथा अनेक भागामध्ये आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून अकरा तुळशीची स्वच्छ पाने महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी महालक्ष्मी स्तोत्र किंवा शेसुख स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र लक्ष्मी मंत्राचा जप करावा या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनला होतो असं मानलं जातं शिवायात्रा तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावे या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मदत मिळते असं सांगितलं जातं याचबरोबर संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ धुवून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा प्रज्वलित करावा यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा सहाय्य मिळते असं सांगितलं जातं शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानलं जातं तुम्हाला हवा असल्यास नदी किंवा तलावात तुम्ही हे दीपदान करू शकता पीठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर तरंग ठेवावे या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशी समोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा असं मानलं जातं की हे दिगदान केल्याने शनिराम केथवाणियम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून सुद्धा होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच घडून आणण्यास मदत होऊ शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचं सांगितलं जातं हे अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता तर मंडळी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी त्रिपुरारी पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर रोजी शुक्रवारी असणार आहे आणि या दिवशी सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि सोळा नोव्हेंबर म्हणजे दुसऱ्या दिवशी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होईल या काळामध्ये आपण ही विकदान नक्कीच करू शकता आणि त्याचे अनुभवसुद्धा नक्कीच घेऊ शकता कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिकुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणत्या प्रकारचे उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काय लाभ मिळाले कमेंट करून नक्की सांगा या रात्री तुमच्याकडे सुद्धा काही विशेष कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका मंडळी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील धन्यवाद